नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Takshashila G S Centerमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक नवीन व्हिडिओ सिरीज या ठिकाणी सुरू करणार आहोत. ती व्हिडिओ सिरीज आहे विज्ञान या विषयासंदर्भात. बघा, इयत्ता पाचवीपासून ते दहावीपर्यंतचे जो विज्ञान जो पाचवीला परिसर अभ्यास आहे आणि तिथून सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीपर्यंत विज्ञान हा विषय त्या ठिकाणी त्यांना आहे. आणि विज्ञानच्या रिलेटेड असणाऱ्या इतर विविध स्पर्धा परीक्षा जसे की बाल उत्तुंगतेज बाल वैज्ञानिक परीक्षा, त्याचबरोबर डॉक्टर होमी जहांगीर भाभा, तसेच प्र विज्ञान प्रज्ञाशोध परीक्षा व N M M S या इतर स्पर्धा परीक्षा ज्या आहेत, त्याचबरोबर M P S C, U P S C, police भरती इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा एक व्हिडिओ मार्गदर्शक त्या ठिकाणी ठरणार आहे. बघा, आपण या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर एम सी क्यू टाईप क्वेश्चन्सवर आपण त्या ठिकाणी प्रदीर्घ अशी चर्चा करणार आहोत. आजच्या आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इयत्ता नववी विज्ञान भाग एकमधील महत्त्वाचे प्रश्न. पहिला प्रश्न आहे, जेव्हा कार्बनच्या शुद्ध अणूची सुयोग्य संरचना बनते तेव्हा त्यातून टिंबटिंब तयार होतो. ऑप्शन्स एक हिरा, दोन दगडी कोळसा, तीन लोणारी कोळसा, चार चारकोल. याचं बरोबर उत्तर आहे हिरा. याचं बरोबर उत्तर आहे पहा हिरा त्या ठिकाणी योग्य उत्तर आहे. बघा, हिऱ्याबद्दल आणि एक थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो. कार्बन हिरा जो आहे तो कार्बनचं एक अपरूप आहे. कार्बनचे टोटल तीन अपरूपे आहेत. एक असतं हिरा, दुसरं असतं फुलरीन, हिरा, दुसरं असतं फुलरीन आणि ग्राफाईट. ओके, ग्राफाईट त्या ठिकाणी हे तीन अपरूपे त्या ठिकाणी आहेत. ओके, जगातला सगळ्यात महागडा असा हिरा म्हणजे कोहिनूर हिरा, हे देखील आपणास माहीत असणं आवश्यक आहे. त्याचं टोटल वजन आहे, कोहिनूर हिऱ्याबद्दल थोडक्यात सांगतोय, एकवीस ग्रॅम हे त्याचं टोटल वजन आहे. ओके, चला तर दुसरा आपण प्रश्न पाहू. दुसरा प्रश्न आहे, टिंबटिंब पदार्थ पाण्यावर तरंगतो. ऑप्शन एक copper sulphate, option two copper सल्फेटचं रेणुसूत्र येतं C U S O four, त्याचबरोबर सोडियम क्लोराईड, सोडियम क्लोराईडचं येतं एन ए सी एल, त्याचबरोबर पारा, पाराचं सिम्बॉल असतो एच जी, हे लक्षात ठेवा, हायजरेम असं त्याला म्हणतात. आणि चौथा आहे यापैकी नाही. तर यापैकी योग्य उत्तर असणार आहे यापैकी नाही, कारण का कॉपर सल्फेट, सोडियम क्लोराईड हे पाण्यामध्ये विरघळतात, तर पारा हा पाण्याच्या आतमध्ये बुडतो, त्यामुळं हे त्या ठिकाणी नसणार आहे. तर याचं योग्य उत्तर असं काय असू शकतं, तर ऑइल, तेल असू शकतं, रॉकेल असू शकतं, ओके, त्याचबरोबर तेल, रॉकेल म्हणजे ज्याची घनता कमी आहे ते पदार्थ पाण्यावर तरंगत असतात, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, उत्कलन बिंदूच्या खाली कोणत्याही तापमानाला द्रवरूप पदार्थाचं रूपांतर वायुरूप पदार्थात होण्याच्या प्रक्रियेला टिंबटिंब असं म्हणतात. बघा, उत्कलन बिंदूच्या खाली म्हणजे उत्कलन बिंदू किती असतो पाण्याचा, तर शंभर डिग्री सेल्सिअस हे आपण लक्षात ठेवायचं आहे. तर त्याच्या खाली कोणत्याही तापमानाला द्रवरूप पदार्थाचं जर रूपांतर वायुरूपात झालं तर त्यास आपण काय म्हणतो, तर ह्याचं उत्तर असतं उत्कलन नसून संघनन नाही, संपडनही नाही, तर याचं योग्य उत्तर आहे बाष्पीभवन. म्हणजे शंभर डिग्री सेल्सिअसलाच व्हायला पाहिजे असं नाही, तर त्याच्या अगोदरही नव्वद डिग्री, पंच्याण्णव डिग्री किंवा ऐंशी डिग्री सेल्सिअसला सुद्धा द्रवाचं पाण्यात रूपांतर झालं तरीसुद्धा त्याला आपण काय म्हणतो, बाष्पीभवन असं म्हणतो. अशाच प्रकारचा अजून एक क्वेश्चन आहे, तो एक पाहूया. पावसासाठी ढग निर्माण व्हावे लागतात आणि ढग टिंबटिंब प्रक्रियेमुळे होतात. पर्याय एक आहे संघनन, पर्याय दोन आहे उत्कलन, पर्याय तीन द्रवीभवन आणि पर्याय चार आहे संप्लवन. बघा, यापैकी योग्य उत्तर आपलं असणार आहे संघनन. संघनन यालाच आपण इंग्लिशमध्ये कंडेन्सेशन असं त्या ठिकाणी म्हणतो. म्हणजे काय होतं, पाण्याची वाफ जशी वर जाईल, जसं पाण्याचं रूपांतर वाफेमध्ये होतं उष्णता दिल्यानंतर ना, त्या वाफ पाण्याची वाफ जी आहे जशी वर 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 जाते, ज्यावेळेस ती वाफ थंड होणार आहे त्यावेळेस त्या वाफेचं डायरेक्ट कशामध्ये रूपांतर होतं, तर द्रवामध्ये होत असतं. ह्यालाच आपण काय म्हणतो, संघनन असं म्हणतो. आणि हे संघननामुळेच काय होतं, त्या ठिकाणी पाऊस पडत असतो, ही आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग हे किती डिग्री सेल्सिअसला होतो आहे, तर संघनन त्या ठिकाणी होतं शून्य डिग्री सेल्सिअसला. ही गोष्ट आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. चला तर पुढचा प्रश्न पाहूया. बघा, पोटॅशियम परमॅंगनेट हे टिंबटिंब आहे. पोटॅशियम परमॅंगनेटचं रेणुसूत्र आपल्याला जर माहीत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला <clears throat> फार इझी जाईल. K M N O four हे पोटॅशियम परमॅंगनेटचं रेणुसूत्र त्या ठिकाणी आहे. आता पर्याय आहेत बघा, धातू, अधातू, संयोग, मिश्रण. यापैकी योग्य उत्तर असणार आहे आपलं संयोग, कारण हे संयोग आपल्याला त्या रेणुसूत्रावरूनच दिसतं आहे. ओके, खालीलपैकी टिंबटिंब हे द्रावण प्रकाश किरणांचे अपस्करण करू शकतं. ऑप्शन एक पाण्यात पाण्यामध्ये असणारी शाई, ऑप्शन दोन पाण्यामध्ये विरघळलेलं मीठ, ऑप्शन तीन पाण्यामध्ये विरघळलेली साखर, तर ऑप्शन चार आहे पाण्यातील अल्कोहोल. मग यामध्ये ऑप्शन आपलं एक असणार आहे. बघा या ठिकाणी कशा प्रकारे एक असणार आहे, तर पाण्यामध्ये मीठ, साखर आणि अल्कोहोल हे पूर्णतः विरघळून त्या ठिकाणी जातात, परंतु शाई आहे त्या शाईचे छोटे छोटे कण त्याच्यामध्ये सगळीकडेच त्या ठिकाणी मिक्स झालेले असतात आणि शाई मिक्स झाले त्या ठिकाणी आपल्याला ओळखून सुद्धा येत असते. त्यामुळे त्या कणांवर प्रकाश पडल्यानंतर तो सगळ्या बाजूला विखुरतो. यालाच आपण प्रकाशाचं अपस्करण असं त्या ठिकाणी म्हणतो आहे. ओके, हे प्रकाशाचं एक गुणधर्म आहे, लक्षात ठेवा. स्कॅटरिंग ऑफ लाईट असं इंग्लिशमध्ये त्यांना म्हणलं जातं आहे. ठीक आहे, सातवा प्रश्न घ्या.
बघा, सातवा प्रश्न आहे, लोहकीस आणि गंधक यांच्या मिश्रणातून लोहकीस टिंबटिंब पद्धतीने वेगळा करता येतो. बघा, यामध्ये फार सोपं आहे, प्रश्नामध्ये ज्याचं उत्तर आपल्याला समजू शकतं आहे की चुंबक फिरवल्यामुळं काय होऊ शकतं, लोहकीस त्यातून वेगळा होऊ शकतो, ना की निवडून काढल्यानं, ना की मिश्रणात पाणी घालून गंधकाचं द्रावण तयार करून, ना की चाळणीनं चाळून. म्हणून योग्य उत्तर असेल चुंबक फिरवून. प्रश्न आठवा आहे, पाण्यात हायड्रोजन आणि ऑक्सिजनचे अणू टिंबटिंब या प्रमाणात संयोग पावलेले असतात. यासाठी पहिला आपल्याला पाण्याचं जे रेणूसूत्र आहे ते माहीत असणं आवश्यक आहे. एच टू ओ सर्वांनाच माहीत असेल, एच टू ओ. आता ह्याच्यामध्ये हायड्रोजनचे दोन अणू आहेत आणि ऑक्सिजनचा एक अणू आहे. म्हणजे या ठिकाणी सांगितलं आहे हायड्रोजन आणि ऑक्सिजनचे अणू टिंबटिंब प्रमाणात संयोग पावलेले असतात. म्हणजे ऑप्शनचं उत्तर असेल, आपल्याला प्रश्नाचं उत्तर असेल दोनास एक. नववा प्रश्न आहे, मूलद्रव्याची क्रियाशीलता टिंबटिंबवरून ठरते. म्हणजे इलेमेंटची रिॲक्टिव्हिटी कशावरून ठरते असा प्रश्न आहे तो. पर्याय आहेत प्रोटॉनच्या संख्येवरून, दोन इलेक्ट्रॉनच्या संख्येवरून, तीन बाह्यतम कक्षेतील इलेक्ट्रॉनच्या संख्येवरून म्हणजेच संयोजा इलेक्ट्रॉनवरून आणि आतील कक्षेतील इलेक्ट्रॉनच्या संख्येवरून. याचं योग्य उत्तर असणार आहे बाह्यतम कक्षेतील इलेक्ट्रॉनच्या संख्येवरून. त्यालाच आपण व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन असं म्हणतो. ओके, त्याला संयोजा इलेक्ट्रॉन असं म्हणलं जातं. म्हणजे जे मूलद्रव्य अणु शेवटच्या कक्षेतील इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण करतात त्यामुळे त्याची क्रियाशीलता त्यावरून ठरलेली असते. ओके, टिंबटिंब याने अणूचे सर्वप्रथम विभेदन करून प्लम पुडिंग प्रतिकृती मांडली. ऑप्शन चार आहेत. पहिला ऑप्शन आहे रुदरफोर्ड, दोन आहे थॉम्सन, तीन आहे डाल्टन आणि चार आहे महर्षी कणाद. बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे आपलं जे जे थॉम्सन. यांनी काय केलं तर सर्वप्रथम अणूचं भेदन केलं. सगळ्यात सुरुवातीला वळीनं जाव्या सायंटिस्टचा क्रमही त्या ठिकाणी देखील विचारला जातो. सगळ्यात पहिलं शास्त्रज्ञ येऊ शकतात कणाद. कणाद यांनी काय केलं होतं तर अणूच्या सर्वात लहान कणाचं नाव परमाणू असं ठेवलं होतं. त्याचबरोबर दुसरा जो सायंटिस्ट येतो तो हा आहे डाल्टन. डाल्टन आहे, त्यानं अणूचा सिद्धांत त्या ठिकाणी सांगितला होता. त्यानंतर तिसरा सायंटिस्ट येतो आपला थॉम्सन. थॉम्सननं काय केलं होतं, त्याचबरोबर प्लम पुडिंग सिद्धांत देखील मांडला त्यानं. पण त्याबरोबर एक फार महत्त्वाचा शोध जो की इलेक्ट्रॉनचा शोध कोण लावला असा प्रश्न विचारला तर तो थॉम्सननं लावलेला आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यानंतरनं चौथा शास्त्रज्ञ येतो तो म्हणजे रुदरफोर्ड. आणि रुदरफोर्डनं कशाचा शोध लावला तर त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं अणूचं जे केंद्रक असतं त्या केंद्रकाचा शोध त्या रुदरफोर्डनं लावलेला आहे. ओके, अशा प्रकारे आपण दहा प्रश्नांचा हा व्हिडिओ त्या ठिकाणी तयार केलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारचे काही प्रश्न त्या ठिकाणी महत्त्वाचे घेणार आहोत. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. जय हिंद, जय भारत.